जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीचा मार्ग आता मोकळा झाला आहे. त्यानिमित्ताने आता ग्रामीण भागातील राजकारण जे आहे ते आता तापू लागले आणि याच निवडणुकीसाठी इच्छुक असलेले उमेदवार जे आहेत ते आता शेतकऱ्यांच्या दारोदार जाताना दिसत आहे, शेतकऱ्यांच्या बांधावर जाताना दिसत आहे. अशाच पद्धतीने आपण जर बघितलं तर या ठिकाणी मी आता चांदवडच्या तळेगाव गटातील एका गावात आहे आणि या ठिकाणी आपण बघू शकतो की जिल्हा परिषदेचे गटनेते जे आता जिल्हा परिषद निवडणुकीसाठी इच्छुक आहेत ते असे डॉक्टर आत्माराम कुंभारे जे आहेत ते या ठिकाणी शेतकऱ्यांमध्ये आलेत आणि प्रचार दौरा असेल, संपर्क दौरा असेल ते या ठिकाणी आलेत आणि शेतकऱ्यांशी या ठिकाणी संवाद साधताना दिसत आहेत. माझ्यासोबत डॉक्टर कुंभारे आहेत. मला एक सांगा की आता सध्या तुम्ही प्रचाराच्या निमित्ताने फिरताय, आपण जर पाहिलं तर या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात अवकाळी पाऊस झाला आहे, नुकसान भरपाई नाही मिळेल, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये रोष आहे आणि अशा वेळेस तुम्हाला काय सामना करावा लागतो?
नाही, खरं आहे, कारण गेली चार पाच सहा दिवसापासून मी तळेगाव रुई गटाचा या ठिकाणी मी दौरा करतोय आणि दौऱ्यादरम्यान दिवाळीच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाऊस झाला आणि शेतकऱ्यांचं होतं नव्हतं त्यातून नुकसान झालं आहे. खरं तर आज शेतकरी प्रचंड या ठिकाणी अडचणीत आलेला आहे, कारण रब्बीचे त्या ठिकाणी पंचनामे झाले, खरीपाची सुरुवात झाली आणि उन्हाळ कांद्याचे सगळ्यात महत्त्वाचे जे क्रॉप इकडं असतं त्याचं जे रोप टाकलेलं असतं ते संपूर्ण या ठिकाणी बर्बाद झालेलं आहे. म्हणजे आता रोप जरी टाकलं तर तो कांदा कदाचित मेला पुन्हा काढायला येईल आणि मेला पुन्हा पाऊस झाला तर तो पीक पण हातात मिळत नाही. आणि जेव्हा थंडी पडते तेव्हाच कांदा वाढतो आणि आता कांदा लेट होणार आहे. थोडक्यात उन्हाळ पीक यांचं गेलेलं आहे. आत्ता सध्या जे लावलेले कांदे ते पण जर आपण वावरात जर गेलो तर कांदा आता त्या ठिकाणी वास येतोय, याचा अर्थ कांदा सडला आहे. म्हणजे प्रचंड मोठं नुकसान या ठिकाणी शेतकऱ्यांचं झालेलं आहे. आणि इतका मोठा पाऊस झालेला आहे की शेतामध्ये जाण्यासाठी सुद्धा पंधरा पंधरा दिवस आता गरज नाही, एवढं पाणी त्या ठिकाणी पाय टाकला तर कमीत कमी दोन फूट पाणी मध्ये जातो, पाण्यामध्ये जातो किंवा चिखलात जातो. त्यामुळं रस्त्यांची इतकी दुरा दुरावस्था झालेली आहे. ग्रामीण रस्ते म्हणजे शिवार रस्ते असतील, पांदन रस्ते असतील, त्या ठिकाणी रस्त्यांची चाळण झालेली आहे. शासनाचं धोरण आहे की त्या ठिकाणी पांदन रस्त्यांचा त्या ठिकाणी विकास करायचा आहे. हा खऱ्या अर्थाने करावा लागणार आहे. लोकांची प्रचंड मोठी ती मागणी आहे आणि लोकांमध्ये रोष आहे की या ठिकाणी सरकार देत आहे परंतु तेवढं पुरेसं होत नाही, कारण नुकसान प्रचंड मोठं झालेलं आहे. आता नवीन पुन्हा उत्पादनासाठी त्या ठिकाणी भांडवल कुठून उभं करायचं, या सगळ्यात मोठ्या अडचणी शेतकऱ्यांसमोर आहे.
निवडणुकीच्या निमित्ताने तुम्ही फिरतायत आणि शेतकऱ्याचा हा रोष जो आहे त्याचा तुम्हाला कसा सामना करावा लागतो?
यामध्ये सामना शेतकऱ्यांना पण त्यांचं माहिती आहे ना, आभाळ फाटलेलं आहे, सरकार तरी किती ठेवणार आहे, किंवा आम्ही सुद्धा लोकप्रतिनिधी त्यांना फक्त सांत्वन करू देणार आहे की नको बाबा काही चुकीचा निर्णय घेऊ नको, आत्मघातकी काही निर्णय घेऊ नको, कुटुंब संपेल असा काही निर्णय घेऊ नको. हे खऱ्या अर्थाने त्यांना सहारा देतोय आणि याच्यातनं सरकार पण काही ना काही थोडीशी पावलं पुढे करेल, या मदत करेल आम्हाला अपेक्षा आहे. कारण आता बघितलं असेल तर मागच्या एकवीस बावीसचं अनुदान आता पडलेलं आहे. बऱ्याचशा लोकांना शेती अवजारासाठी त्या ठिकाणी सरकारने आता मदत केलेली आहे. मागच्या महिन्यात जर बघितलं त्या ठिकाणी बऱ्यापैकी लोकांना त्या ठिकाणी ट्रॅक्टरचा अनुदानासाठी असेल किंवा यंत्रसामुग्रीसाठी असेल, अनेक गोष्टींसाठी सरकारने या ठिकाणी त्यांच्या सबसिडी असतील मागच्या जुन्या शेततळ्यासाठी याच्या असतील त्या अलाउड केलेल्या आहे. दिवाळीच्या काळामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावर प्रचंड पैसा आलेला आहे.
वेगवेगळ्या याच्यातनं, परंतु शेतकरी समाधानी जरी आहे परंतु मोठ्या प्रमाणामध्ये त्याचं नुकसान पिकाचं झालेलं आहे, त्यामुळे शेतकरी दुःखी आहे. यातनं तर शेवटी त्यांना बाहेर काढावंच लागेल, त्यांना आधार द्यावाच लागेल.
हे जरी खरं असलं पण आता तुमचा संपर्क दौरा आहे, या संपर्क दौऱ्यामध्ये हा जो रोष आहे त्या रोषाचा कसा सामना करावा?
नाही, रोषाचा सामना त्यांचं सांत्वन करूनच करावा लागणार आहे ना. शेवटी सरकारसुद्धा देताना लिमिटेशन त्यांनी ठरवलेलं आहे ना, एकरी किती द्यायचं, हेक्टरी किती द्यायचं, हे सगळं करत असताना त्यांना आपल्याला सांगावं लागतं की बाबांनो धीर धरा, एखाद्या वर्षी निसर्गानं संकट जरी दिलेलं असेल तर शेवटी सरकार तर तुमच्या पाठीशी उभं राहतच आहे ना. सामना तर शंभर टक्के करावा लागतोय की सरकार लोकांमध्ये रोष आहे, त्या रोषाला कळत न कळत बळी पडावंच लागतं, परंतु लोकांचं समाधान झालं, त्यांना समजून सांगितलं तर ते समजतात, पण ते समजून सांगण्याचं काम आज आम्ही करतोय.
एकंदरीत जर आपण पाहिलं तर आता पावसाची परिस्थिती होती आणि नुकसान झालेली, त्याच निमित्ताने जे स्थानिक प्रश्न जे आहेत, काय एकंदरीत स्थानिक प्रश्न आणि त्याला तुम्ही पुढच्या काळात कशा पद्धतीने घेऊन
आता शे बऱ्याच शेतकऱ्यांचा आपण इथं बसलो, त्यांचं म्हणणं होतं की आम्हाला खऱ्या अर्थानं अनुदानासाठी जो शेतकरी I D करावा, फार्मर I D काढावा लागतो, त्याच्या मोठ्या समस्या आहे, त्यामुळे अनुदान लेट होत आहे. सरकारच्या काही त्रुटी किंवा कर्मचाऱ्यांच्या, शासकीय कर्मचाऱ्यांच्या काही त्रुटी आहे त्या आम्ही तहसीलदारांच्या लक्षात आणून देऊ, कलेक्टर महोदयांच्या लक्षात आणून देऊ आणि ज्या ज्या त्रुटी आहेत त्या तात्काळ दूर करून शेतकऱ्यांना दोन पैसे तात्काळ कसे मिळतील यासाठी आम्ही प्रयत्न करू.
स्थानिक समाजाच्या बाबतीत काय तुमची ब्लूप्रिंट असेल?
स्थानिक समस्यांच्या बाबतीमध्ये खऱ्या अर्थानं ग्रामीण भाग हा दुष्काळी भाग आहे. यावर्षी चांगला पाऊस, आमचा तळेगाव रुई हा नेहमी दुष्काळी असतो. आता किती जरी पाऊस पडला तरी शंभर टक्के मेमध्ये टँकर चालू करण्याची परिस्थिती असेल तर पिण्याच्या पाण्याची समस्या निर्माणच होणार आहे. सगळ्यात अडचणीचा प्रश्न या ठिकाणी गावामध्ये जे लोक राहतात त्यांना चौवेचाळीस गाव पाणी पुरवठा जी योजना आहे त्यांचं पाणी मिळत नाही. चाळीस चाळीस दिवस, पन्नास पन्नास दिवस त्या ठिकाणी पाणी मिळत नाही. ती आपल्याला स्वतंत्र यंत्रणा उभी करावी लागेल किंवा जी जुनी पाईपलाईन झालेली आहे, खऱ्या अर्थानं दोन हजार अठरामध्ये ती पाईपलाईन झालेली आहे, तिची नव्याने दुरुस्ती करावी लागेल किंवा नव्याने ती निर्माण करावी लागेल, तेव्हा त्या लोकांना स्वच्छ पाणी त्या ठिकाणी गावापर्यंत पोहोचेल. ही प्रमुख समस्या आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं लोकांच्या दळणवळणाच्या साठीचा पांदन रस्ते असतील, शिवार रस्ते असतील, ह्या रस्त्यांची मजबूतीकरण होणं, काँक्रिटीकरण होणं, त्या ठिकाणी डांबरीकरण होणं ही नित्याची गरज आहे. आणि ग्रामीण विकासामध्ये तर मग ते आरोग्याचे प्रश्न असतील, शिक्षणाचे प्रश्न असतील, अंगणवाड्या, शा त्यानंतर शाळा असतील, ह्या सगळ्या गोष्टी ह्या ग्रामीण मूलभूत विकासाच्या योजना ह्या जिल्हा परिषदेच्या मार्फत करता येत असतात. जिल्हा परिषद ही ग्रामीण विकासाची खऱ्या अर्थानं केंद्रबिंदू आहे. मग ती जिल्हा परिषद पंचायत समितीवर कंट्रोल ठेवते, जिल्हा परिषद ग्रामपंचायतीवर कंट्रोल ठेवते आणि केंद्राच्या आणि राज्य शासनाच्या ज्या योजना असतात ग्रामीण विकासाच्या त्या जिल्हा परिषदच्या माध्यमातून या ठिकाणी गावापर्यंत पोहोचवायच्या असतात. तो वीस वर्षापासून पंधरा वर्षापासून मी जिल्हा परिषदमध्ये असल्यामुळे त्या पोहोचवतोच आहे. सगळ्या गोष्टीच पूर्ण झाल्या असं म्हणत नाही, परंतु बऱ्याचशा गोष्टी गाव पातळीवरती त्या ठिकाणी आपण पूर्ण केलेल्या आहे. राहिलेल्या काही समस्या असतील, राहिलेले काही मूलभूत प्रश्न असतील, ते सोडवण्यासाठी पुन्हा एकदा संधीची वाट बघतोय.
तुम्ही अ, मोठा काळ जो तो जिल्हा परिषद सदस्य म्हणून गा- गा- घालवला आहे आणि त्यात आता गटनेते म्हणून देखील तुमचा अनुभव आहे आणि अशा काळात तुम्ही पक्षाकडे कशा पद्धतीने तिकीट मागणार आणि पक्ष तुम्हाला कशी संधी देणार?
अच्छा, मी गेली दहा वर्षापासून तुम्हाला माहिती आहे भारतीय जनता पक्षात काम करतो आहे. दोन हजार चौदाला त्या ठिकाणी आमदारकीची उमेदवारी मागितलेली होती, पक्षाने कबूल पण केलेली होती. एकोणावीसमध्ये देतो म्हणून त्या ठिकाणी मी पुन्हा प्रयत्न केला आणि त्यावेळेस मला मिळाली नाही. पण मागच्या वेळेस थोडासा आमच्यामध्ये संघर्ष झाला, परंतु मी काही पक्ष सोडलेला नाही आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांकडनं मला त्या ठिकाणी आजही म्हणणं आहे की आपण पक्षामध्येच काम करावं आणि मी पक्षातच काम करतोय, त्यामुळे निश्चितच मला उमेदवारी मिळेल, त्यात कुठली शंका नाही.
एकंदरीत जर आपण जर पाहिलं तर जिल्हा परिषदेच्या निवडणुकांनी या ठिकाणी अवकाळी अ, पाऊस असेल किंवा अ, शेतकऱ्यांचा अनुदानाचा प्रश्न असेल, यामुळे शेतकऱ्यांमध्ये प्रचंड असा रोष आहे आणि त्याचा सामना जो आहे तो या ठिकाणी अ, जे उमेदवार फिरतात त्यांना करावा लागतो. अशा एकंदरीत परिस्थितीमध्ये मतदार राजा आता कोणाच्या बाजूने कौल देईल हे आता येणाऱ्या निवडणुकीच्या निमित्ताने समोर येणार आहे. Nilesh Wagh, N D T V Marathi, Chandwad, Nashik.